पुस्तक Prawas Janmojanmicha, मानसिक स्वास्थ्य प्राप्ती आणि आध्यात्मिक विकासाचा विलक्षण प्रवास. लेखक डॉक्टर ब्रायन वीज. पुस्तक पठण doctor Vrushali Patwardhan. Copyright 1988 by Brian L. Weiss, MD. प्रकाशक वाव पब्लिशिंग प्रायव्हेट लिमिटेड. समर्पित माझी पत्नी कॅरोल हिला तिच्या प्रेमानं मला समृद्ध केलंय. आम्ही दोघं काळाच्या अंतापर्यंत एकत्र आहोत. आभार. माझी मुलं जॉर्डन आणि ॲमी यांचे मनापासून आभार. हे पुस्तक लिहिताना मी त्यांना वेळ देऊ शकलो नाही, तरी त्यांनी मला त्याबद्दल मोठ्या मनानं क्षमा केली. आमच्या उपचार सत्रांच्या ऑडिओ टेप्सचं शब्दांकन केल्याबद्दल निकोल पास्कोचेही मी आभार मानतो. या पुस्तकाचा पहिला खरडा वाचून ज्युली रुबिन्स हिनं संपादनाबाबत केलेल्या सूचना अतिशय मोलाच्या होत्या. सायमन अँड शूस्टरमधील माझी संपादिका बार्बरा गेस हिचे तिचा अनुभव आणि धैर्य ह्यासाठी धन्यवाद. आणि सरतेशेवटी ज्यांनी ज्यांनी हे पुस्तक प्रकाशित व्हावं यासाठी सहकार्य केलं त्या प्रत्येकाचे मनपूर्वक आभार. प्रस्तावना. प्रत्येक गोष्टीला काही ना काही कारण असतं हे मला ठाऊक आहे. आत्ता एखादी घटना घडली तर त्यामागचं कारण समजून घेण्याची अंतर्दृष्टी किंवा दूरदृष्टी आपल्याजवळ नसते. पण काही काळ संयम ठेवला तर योग्य वेळी त्यामागचं कारण उलगडत जातं. कॅथरीनबाबतही नेमकं हेच घडलं. मी सर्वप्रथम तिला 1980 साली भेटलो तेव्हा ती 27 वर्षांची होती. अतिचिंता, तीव्र भीती आणि या घालमेलीतून येणारं टोकाचं घाबरलेपण यावर मदत घेण्यासाठी ती पहिल्यांदा माझ्या ऑफिसमध्ये आली होती. ही सारी लक्षणं तिला अगदी लहानपणापासून जाणवत होती, पण गेल्या काही वर्षात मात्र ती खूप उग्र बनली होती. येणाऱ्या प्रत्येक दिवसागणिक आपण भावनिकदृष्ट्या अधिकाधिक खचत चाललोय, काम करण्याची आपली क्षमता कमी कमी होत चाललीय हे तिला जाणवत होतं. ती पुरती
Sample complete. Ready to continue?